येवता येथे हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. रिसोड तालुक्यातील आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रविवारी भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी येवता येथील व परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतला. सतत धार्मिकतेची ओढ असलेल्या आणि या गावांमध्ये महंत शांतीपुरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सिद्धेश्वर संस्थान येवता इथे दरमहा दरवर्षी काही ना काही कार्यक्रम, विविध उपक्रम, धार्मिक उपक्रम चालू असतात. या संस्थांमध्ये रविवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आले होते. तेव्हापासून ते आजपर्यंत एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गेल्या आठ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल चालू होती. या आठवड्यामध्ये, या सप्ताहामध्ये विविध महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तनरूपी सेवा येवता परिसरातील एक फार मोठी मेजवानी ठरली. यामध्ये या कीर्तनरूपी सेवेसाठी गावातील दानशूर व्यक्तींनी फार मोठे मोलाचे सहकार्य केले. महंत शांतीपुरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम गावकऱ्यांनी फार मोठ्या उत्साहात पार पडला. कीर्तनकार, भागवत कथा प्रवक्ते, भजनी मंडळ, वारकरी मंडळी यांच्यासाठी जे काही देणगी देण्याचाही हातभार लावला गावकऱ्यांनी सढळ हाताने दिली. यावेळी आज रविवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला सकाळी नऊ ते अकरा काल्याचं कीर्तन, नंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. दिवसभर महाप्रसाद चालला. या संस्थांमध्ये अन्नदान हे श्रेष्ठदान समजलं जातं. त्यामुळे सोमवार, गुरुवार आठवड्यातून बरेच दिवस, आठवड्यातून, महिन्यातून, आठवड्यात काही ना काही धार्मिक उपक्रम या ठिकाणी चालू असतात. या सामाजिक, राजकीय तसेच विविध मान्यवर नेहमीच या संस्थांमध्ये भेटी देत असतात. तसेच गावकरी सुद्धा या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य करतात. येवता येथील युवा मंडळींनी या कार्यक्रमासाठी फार मोठी मेहनत घेऊन सप्ताह चांगल्या पद्धतीने पार पाडला.